नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा नांदेड लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये त्यांच्यासाठी सहानुभूतीची लाट पाहायला मिळते. लोहा आणि कंधार मतदारसंघातील त्यांचे जुने कट्टर समर्थक यांनी 24 जून रोजी लोहा शहरामध्ये एक स्नेहमिलन कार्यक्रम, संवाद कार्यक्रम व रसाळीचा कार्यक्रम हा ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी त्यांची आज बैठक संपन्न झाली व पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माहिती दिली. आपल्यासोबत लोहा पंचायत समितीचे माजी उपसभापती नरेंद्र गायकवाड हे उपस्थित आहेत. ते आपल्याला सविस्तर माहिती देतील. काय कार्यक्रम ठेवला आहे, कशामुळे ठेवलेला आहे?
आज या ठिकाणी लोहा रेस्ट हाऊस येथे एक पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेला लोहा भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष आणि माजी सभापती माझे मार्गदर्शक आदरणीय आनंदराव पाटील शिंदे उपस्थित होते. किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रताप पाटील फासगे, युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष बंडू पाटील वडजे, OBCचे तालुका अध्यक्ष अर्जुनभाऊ राठोड, मग अभंग पाटील असतील, प्रल्हाद पाटील असतील, दिलीप पाटील असतील, अनेक कार्यकर्ते, पार्टीचे सरपंच संभाजी पाटील, शरद पाटील, आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित होतो. आणि आम्ही येणाऱ्या 24 तारखेला सर्व कार्यकर्त्याच्या वतीने या ठिकाणी विकी गार्डन येथे 24 तारखेला सकाळी 11 वाजता एक रसाळीचा कार्यक्रम ठेवला आहे संवाद बैठकीचा. आता आमचं सर्वांचं असं म्हणणं आहे बाबा, कालचा लोकसभेचा पराभव झाला, चिखलीकर साहेबाचा पराभव झाला आणि कंधार लोहा हा मतदारसंघ चिखलीकर साहेबाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आता आमचं म्हणणं आहे की बाबा साहेब, आपण नांदेड जिल्ह्याचे भाग्यविधाते लोकनेते, आपण काम केलं या जिल्ह्यासाठी इतके दिवस आणि आता हा मतदारसंघ आहे, आपण आमची कार्यकर्त्याच्या वतीनं ती उद्याची 24 तारखेची रसाळी ठेवलेली आहे आणि कार्यकर्त्याच्या वतीनं चिखलीकर साहेबाला आम्ही साकडं आणि मागणी घालणार आहोत की साहेब आता तुम्ही ही विधानसभा लढवा, तुम्हाला आमची नम्रतेची प्रार्थना आहे, असं आम्ही साहेबाला विनंती करणार आहोत. त्या बैठकीला साहेब येणार आहेत आणि आमच्या सर्व एकंदरीत जनरली दोन्ही तालुक्याच्या वतीनं कंधार लोह्याच्या आणि ह्या विधानसभेच्या सगळ्या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे पण चिखलीकर साहेबांनी या ठिकाणी ही विधानसभा लढवावी. आता साहेब त्या दिवशी काय निर्णय घेतील ते 24 तारखेला कळलं.
आता तुमच्या सगळ्यांचा एवढा आग्रह असल्यावर नक्कीच ते या मतदारसंघामध्ये निवडणुकीला उभं टाकतील.
हो.
कशी परिस्थिती राहील?
चिखलीकर साहेब उभं टाकल्यानंतर लाख दीड लाखाच्या फरकाने निवडून येतात या ठिकाणी, कारण सर्व जाती धर्माचं नेतृत्व करणारे हे साहेब आहेत आजपासून.
तुम्ही उल्लेख केला सर्व जाती धर्माचं आणि बौद्ध आणि मुस्लिम हे भाजपाला लोकसभेमध्ये नाराज आहे असं आपल्याला पाहायला मिळालं. त्यांचं मतदान घेण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
नाही, तर ती अफवा झाली. आता बौद्ध समाजाच्या लोकांना सांगितलं गेलं की बाबा तुमची संविधान बदलणार आहे. गेल्या 15 वर्षापासून नरेंद्र मोदी साहेब आहेत ना, त्या केंद्रामध्ये आमच्या समाजाचे आठवले साहेबसुद्धा आहेतच ना, अनेक लोक, सुधाकर सरकार साहेब होते, आता अनेक आमच्या जातीचे लोक आहेत, SCचे, STचे, OBC लोक आहेत ना तिथं त्या संसद भवनामध्ये. पण काँग्रेसला कुठला मुद्दा नव्हता, काही नव्हता, काही कळणार गेले त्याला, त्यानं विनाकारण त्याने अफवा पसरली की बाबा बौद्ध समाजाचं मतदान काँग्रेसला जावं आणि बौद्ध समाजाचं मतदान त्यानं डायव्हर्ट करण्यासाठी त्यांनी मुद्दाम सांगितलं की बाबा तुमची घटना बदलणार, घटना बदलणार, आणि काही लोकांना थोड्या प्रमाणात थोडं खरं वाटलं, त्यामुळे थोडासा कालचा पराभव झालेला आहे. पण बौद्ध समाज हा बौद्ध समाजाच्या आदरणीय चिखलीकर साहेबाच्या सोबत इथं आहे आणि सगळे आता मी आहे ना बौद्ध समाजाचा.
मुस्लिम समाज
मराठा समाजाचे तुम्ही नेते आहात आणि मराठा समाजामधून येतात, मराठा समाजाची काय भूमिका राहील मग?
तुम्ही आता ऐक, मराठा समाजाची भूमिका विशेष तुम्हाला एक सांगतो, म्हणजे तुम्ही अगोदर याचा प्रश्न विचारला होता बा बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज, तर साहेबाचं असं नातं आहे. बाकी जिल्ह्यातल्या मुस्लिम समाजाचं काय असो, पण कंधार लोह्यातील जे मुस्लिम समाज आहे ते एवढं घट्ट नातं आहे चिखलीकर साहेबाचं आणि मुस्लिम समाज असो किंवा बौद्ध समाज असो, आणि सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा नेता म्हणलं तर आपले चिखलीकर साहेब आहेत. त्याच्यामध्ये आम्ही मराठी जरी असले तरी आज लोकसभेमध्ये मराठा समाजाने 50 ते 60% वरून मतदान आपल्याला दिलेलं आहे. मराठा समाज BJP पक्षावर नाराज ही अफवा आहे आणि ही जशी लोकसभेला काही विषय कोणी असेल नाराजी जरांगे पाटलाविषयीची, तर ही विधानसभेपर्यंत राहणार नाही. का तर त्यांना 13 तारखे 13 जुलैपर्यंत मराठा आरक्षणाचे काही निर्णय होतील, त्याच्यामध्ये विधानसभेपर्यंत हे वातावरण राहणार नाही. काही विषय नाही.
येणाऱ्या 24 तारखेला सोमवारी या ठिकाणी विकी गार्डनला 11 वाजता कंधार आणि लोहा तालुक्यातील चिखलीकर साहेबावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मी असं आवाहन करतो की आपण या ठिकाणी रसाळच्या कार्यक्रमाला आपल्याला यायचं आहे.
11 वाजता.
आपल्या सर्वांच्या वतीनं चिखलीकर साहेबाला सांगायचं आहे की साहेब या ठिकाणी ही विधानसभा आपण लढवावी आणि मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की हे रसाळीचं निमंत्रण आपल्याला सर्वांच्या वतीनं आहे. हा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी ठेवलेला आहे, तरी आपण रसाळीच्या कार्यक्रमाला विकी गार्डनला 24 तारखेला सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे.
हे होते खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे समर्थक. त्यांनी आग्रह केलेला आहे की त्यांनी लोहा विधानसभेमध्ये यावं आणि त्यांच्या आग्रहाखातीर ते नक्कीच Loha कंधार विधानसभेमध्ये निवडणुकीसाठी उभे राहतील असं आपल्याला स्पष्ट चित्र दिसत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.